रेसिपी घेत आहोत -पावभाजी. आता पावभाजी साठी आपल्याला कोणते कोणते साहित्य लागलेले आहे सांगा बरं जरा.
बटर, शिमला मिरची, कांदा, टमाटर, गाजर, मिरची.
आणखी? हां. हां, किती किती ग्राम घेतले आपण?
बटर 100 ग्राम.
हां, आणखी?
अद्रक लसूण 20 ग्रॅम.
हां, बटाटे. त्याच्यासाठी कोणत्या भाज्या वापरल्या आपण?
शिमला मिरची, आलू, टमाटर.
हां. हां. शिमला मिरची घेतलेली आहे, बटाटे घेतले आपण 100 ग्रॅम, आणखी फुलगोबी घेतलेली आहे 50 ग्रॅम, शिमला मिरची आपण 50 ग्रॅम वापरलेली आहे, गाजर आपण 40 ग्राम वापरलेला आहे आणि तळण्यासाठी आपण मग सुक्या मिरच्यासुद्धा थोड्याशा वापरलेल्या आहे चवीनुसार. आणि त्याच्यामध्ये आपल्याला पिसून अद्रक लसूण पेस्ट आणि मिरची पेस्ट घालायची आहे आणि पावभाजी सारण तयार करायचं आहे. नंतर जे पाव आपण आणलेले आहे ते पाव आपल्याला तव्यावर बटर लावून चांगले स्मॅश करायचे आहे, म्हणजे चांगले भाजून घ्यायचे आहे. आणि पावभाजी तयार झाल्यानंतर पाव आणि तुमच्या आवडीनुसार तुम्ही डेकोरेट करून पावभाजी छान सजवू शकता.